हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. हिरव्या वेलचीला आयुर्वेदात खूप महत्त्व दिलं गेलं आहे आणि जेव्हा आपण देवाचा एखादा नैवेद्य करतो त्यातसुद्धा हिरव्या वेलचीचा समावेश होत असतो. हिरव्या वेलचीला असं महत्त्व दिलं गेलं आहे. तर तशाच पद्धतीने आपण जर वेलचीचे काही छोटे छोटे उपाय केले तर आपण आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी चांगल्या करू शकतो. तर तेच उपाय म्हणजे हिरव्या वेलचीचे तुम्ही जर काही उपाय केले तर त्यातून तुम्हाला अनेक फरक दिसणार आहेत. आपण जेव्हा धार्मिक गोष्टींसाठी याचा वापर करतो म्हणजे आपण त्याच्यापासून काहीतरी उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. परंतु तो उपाय कशा पद्धतीने करायचा हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं असतं. आणि जेव्हा आपण हे उपाय करतो तर त्यातनं आपल्याला फायदाच होणार आहे, नुकसान तर आपलं काहीच होणार नाही. तर करून बघायला काही हरकत नसते आणि तुम्हाला यात रिझल्ट दिसणार म्हणजे दिसणारच आहे. तर हिरव्या वेलचीचे आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचे, कोणत्या गोष्टींसाठी करायचे आणि त्यातून तुम्हाला काय फायदा होणार आहे यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतात आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हिरवी वेलची ही बुध ग्रहाशी संबंधित आहे, म्हणजे बुध ग्रहाशी याचा संबंध येतो आणि बुध ग्रह म्हणजेच गणपती. गणपतीचा वार सुद्धा बुधवार म्हटला गेला आहे. तसं तर मंगळवार असतो परंतु बुधवार सुद्धा गणपतीचा मानला गेला आहे. आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, ते आपल्याला बुद्धी देत असतात आणि बुद्धीच्या बळावरच आपण कुठलीही गोष्ट करू शकतो. कारण हिरवा रंग बुधाशी निगडीत आहे. जेव्हा आपण बुधाचे काही उपाय करतो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की हिरवा रंग बुधाशी निगडीत आहे आणि बरेच उपाय पण मी सांगितले आहे की गणपती बाप्पांचे आपण काय उपाय करू शकतो हिरव्या रंगाशी. म्हणजे गणपती बाप्पांना हिरवा रंग अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण जेव्हा हिरवा रंग वापरायला सुरुवात करतो म्हणजे हिरवा रंग म्हणजे आणि हिरवा रंग आणि हिरवी वेलची याचा उपाय जेव्हा आपण करतो तर आपला बुधग्रह मजबूत होत असतो आणि बुधग्रह जर आपला मजबूत झाला तर आपल्याला पैशांच्या कधीही अडचणी येत नाही. नवरा बायकोच्या घरात वाद असतील तर ते वाद कधीही होणार नाही, घरात नेहमी पॉझिटिव्हिटी तुमची राहणार आहे. हिरव्या वेलचीचं असं महत्त्व आहे की म्हणजे हिरवी वेलची जी आहे त्याचा रंग हिरवा असतो तर तो बुधाशी संबंधित आहे आणि त्यातले जे काळे दाणे असतात तर ते शनीशी संबंधित असतात. आणि हिरव्या वेलचीचा एक वेगळा सुगंध असतो बघा, तर तो सुगंध शुक्राशी संबंधित असतो. अशा या हिरव्या वेलचीचे आज मी तुम्हाला उपाय देणार आहे. तर तुम्ही आता बघा म्हणजे हिरवी वेलची किती गुणकारी आहे आणि किती प्रभावशाली आहे, त्याचे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल दिसणार आहे. तुमची मुलं अभ्यास करत नसतील किंवा त्यांचा अभ्यासात मन लागत नसेल, तुमच्या मुलांना चांगलं यश मिळावं, तुमच्या मुलांना नोकरी मिळत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा जर उपाय केला तर नक्कीच तुमच्या मुलांना यश येणार आहे. आणि तुमच्या घरात सततचे नवरा बायकोचे भांडणं होत असतील, तुमचं एकमेकांशी पटत नसेल, अगदी म्हणजे डिवोर्सपर्यंत तुमची केस आली असेल की म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की आता आम्ही एकत्र राहू शकत नाही, तर तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसा. प्रत्येकाला पैसा हा लागतोच. कितीही बघा, आपल्या आयुष्यात किती पैसा आपण कमवला तरी सुद्धा आपल्याला कमी पडतो. का कमी पडतो? कारण आता गरजा इतक्या वाढलेल्या आहेत, गरजा आपल्या वाढलेल्या आहेत आणि महागाई सुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे आपल्याला किती पैसा आला तो पुरत नाही. पैशांच्या अडचणी आपल्याला येत असतात आणि काही ना काही कारणास्तव आपल्या घरातनं पैसा निघत असतो. तर तो पैसा आपल्याला पुरावा, आपल्या पैशांमध्ये वाढ व्हावी, तुमची नोकरी असेल तर नोकरीमध्ये तुमची प्रगती व्हावी, प्रमोशन व्हावं, तुमची दिवसेंदिवस प्रगती होत जावी, तुम्हाला मान सन्मान मिळावा आणि त्यानंतर तुमचा एखादा व्यापार असेल, मग तो घरगुती असो किंवा तुमचं एखादं मोठं शॉप असो, तर त्याच्यात तुमची वाढ व्हावी, म्हणजे जास्तीत जास्त कस्टमर तुमच्याकडे यावे, तुमचे जे काही प्रॉडक्ट आहे ते सेल व्हावे आणि तुमची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, पैसा तुमच्याकडे जास्तीत जास्त यावा, यासाठी एक मी तुम्हाला हा उपाय देणार आहे. तर हा उपाय सगळ्यांनी नक्की करा, म्हणजे तुमचे जे काही आयुष्यातले जे काही प्रश्न असतील ते याच्याने सुटणार आहेत. परंतु हे करत असताना विश्वास ठेवा, कारण जर विश्वास नसेल तर कुठली गोष्ट आपण करू शकत नाही आणि विश्वास नसेल तर कुठली गोष्ट तुमची साध्य होणार नाही. म्हणून विश्वास नक्की ठेवा आणि तुम्ही हे वेलचीचे उपाय नक्की करा. तर आता वेलचीचे उपाय कशा पद्धतीने करायचे ते मी तुम्हाला सांगते. पती पत्नीमध्ये जर सततचे वाद होत असेल, तुमचे एकमेकांशी पटत नसेल, तुमचे मन जुळत नसतील, तर तुम्हाला 5 हिरव्या वेलच्या घ्यायच्या. वेलच्या कुठे तुटलेल्या फुटलेल्या पिवळ्या पडलेल्या नसाव्या, अगदी चांगल्या असाव्या. वाटल्यास तुम्ही घरातल्या वापरू नका, मार्केटमधून तुम्ही नवीन आणा. 5 वेलची घ्या, अखंड घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 5 कापूर घ्यायचे. कापूर घेत असताना भीमसेनेच घ्यायचा. जर तुम्ही तो चपटा येतो बघा गोल, तसा केमिकलयुक्त कापूर घेतला तर हा उपाय तुमचा सक्सेस होणार नाही. म्हणून घेताना कापूर भीमसेनेच घ्या. तर त्या भीमसेनी कापराचे तुम्हाला 5 तुकडे घ्यायचे आहेत आणि एक पांढऱ्या रंगाचा कापड घ्यायचा. कापड नसेल तर एक रुमाल घेतला तरी सुद्धा चालेल, कॉटनचा घ्या किंवा कुठलाही घेतला तरी सुद्धा चालेल. आणि त्या कापडात तुम्हाला ते बांधायचं आहे, म्हणजे त्याची पोटली करायची आहे. तर त्याची पोटली करत असताना त्याला गाठ नका मारू, एकदम म्हणजे घट्ट गाठ नका मारू, त्याला तुम्ही शिवून घ्या. हाताने शिवलं तरी सुद्धा चालेल किंवा मग दोरा येतो बघा देवाचा धागा, त्याच्याने बांधलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला देवासमोर बसायचा, महालक्ष्मी मातेसमोर बसा आणि बसल्यानंतर धूपदीप लावायचा आणि 108 वेळा तुम्हाला श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा माळेवर करायचं असेल तर माळेवर का, तुमच्याकडे जर कमळगठ्ठ्याची माळ असेल किंवा स्फटिकाची माळ असेल त्यावर करा. नसेल शक्य, तुमच्याकडे माळच नाही तर तुम्ही कॅल्क्युलेटरवर केलं तरी सुद्धा चालेल किंवा आगपेटीच्या काड्या घ्या त्यावर करा. परंतु माळ असेल तर अतिशय उत्तम, किंवा तुमच्याकडे तुळशीची माळ असेल साधी तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. 108 वेळा ते हातात घ्यायचं आणि ती पोटली हातात घ्यायची आणि 108 वेळा तुम्ही मंत्रजप करायचा. आणि त्यानंतर ती पोटली तुम्हाला, तुम्ही जेव्हा रात्री झोपणार तुमच्या बेडरूममध्ये तुमच्या उशीखाली किंवा उशीचं जे कव्हर असतं त्यात तुम्ही टाकून द्या आणि रोज तुम्हाला यावर झोपायचं आहे या उशीवर. 21 दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. तर हा उपाय महिला किंवा पुरुष कोणी करू शकतं. हा उपाय तुम्हाला फक्त एकच दिवस करायचा आहे. शुक्रवारी केला तर अतिशय उत्तम, म्हणजे शुक्रवार महालक्ष्मीचा आहे, किंवा तुम्ही पौर्णिमेला करू शकतात किंवा अष्टमीच्या दिवशी करू शकतात किंवा मंगळवारी करू शकतात. महिलांची अडचण असेल तर तुम्ही करू शकत नाही. ज्या दिवशी तुम्हाला अडचण नसेल त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि 21 दिवस तुम्ही बघा, ते तुम्ही त्याच्यावर म्हणजे त्या उशीच्या कव्हरवर झोपून बघा, 21 दिवस तुम्हाला, 21 दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे. तुमच्यामधले जे मतभेद आहेत ते हळूहळू दूर होणार आहेत. म्हणजे तुमच्यामध्ये जे प्रेम आहे, जे आधी होतं प्रेम, नंतर तुमचे वाद व्हायला लागले, तर ते प्रेम तुम्हाला परत मिळणार आहे. तुमच्यामध्ये एकोपा वाढणार आहे आणि तुमचं रिलेशन पहिल्यासारखं होणार आहे. तर एक दिवस हा उपाय तुम्ही नक्की करा आणि 21 दिवसात त्याचा अनुभव घ्या आणि तो अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दुसरा उपाय म्हणजे व्यापार वाढीसाठी किंवा तुमच्या नोकरीत तुम्हाला यश मिळण्यासाठी आहे. 3 लवंग, 3 वेलची आणि 3 भीमसेनी कापूर घ्यायचे, म्हणजे त्याचे तुकडे घ्यायचे आहे. आणि हे तुम्हाला तशाच पद्धतीने करायचे, म्हणजे पांढऱ्या रंगाचा रुमाल घ्या किंवा कापड घ्या. हा उपाय करत असताना तुम्हाला सकाळी 6ला करायचा आहे. यासाठी थोडंसं एकच दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे, रोज रोज करायचा नाही. तर थोडंसं सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला देवांच्या समोर बसायचं, महालक्ष्मी मातेसमोर बसायचं आणि धूपदीप लावायचा आणि उजव्या हातात तुम्हाला ती पोटली घ्यायची आहे. महालक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे त्याचा जप करायचा किंवा महालक्ष्मीचा तुम्हाला दुसरा मंत्र येत असेल त्याचा जप तुम्हाला 108 वेळा करायचा आहे किंवा ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. आणि उजव्या हातात ती पोटली घेतल्यानंतर तो मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे की माझा व्यापार खूप चांगला चालत आहे, माझं कर्ज लवकरात लवकर फिटलं आहे, मला कर्ज घ्यायची वेळ येत नाही, माझ्याकडे खूप पैसा येतो आहे, माझी दरिद्री निघून चालली आहे. म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह बोलायचं आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहे. माझ्याकडे जास्तीत जास्त कस्टमर येत आहे, माझी दिवसेंदिवस प्रगती होत आहे, माझं प्रमोशन झालं आहे, माझा बॉस माझ्यावर खूप खुश आहे, मला ऑफिसमध्ये खूप मान सन्मान मिळत आहे. अशा गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहे. आणि त्यानंतर ती पोटली तुम्हाला तुमच्या माथ्याला लावायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला तुमचा जो व्यापार आहे, तुमच्या व्यापाराचा जो म्हणजे गल्ला असेल त्या गल्ल्यामध्ये ठेवून द्या किंवा तुमचं एखादं कपाट असेल, जे काय असेल जिथे तुम्ही पैसा ठेवत असणार तिथे ठेवायचा आहे. आणि जर तुमचं म्हणजे तुम्ही जॉबसाठी करत आहात, म्हणजे तुमच्या जॉबमध्ये तुमची वाढ व्हावी यासाठी करत आहात, तर तुम्हाला तुमच्या वॉलेटमध्ये किंवा खिशात ती पोटली कायम ठेवायची आहे. तुम्ही करून बघा, 21 दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलं अभ्यास करत नाही, मुलांची प्रगती होत नाही, अभ्यास केलेला विसरून जातात, अशा बऱ्याच गोष्टी होत असतील. म्हणजे तुमच्या मुलांच्या बाबतीत तुमचं असं होत असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकता. म्हणजे तुमच्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या मुलं नाही करणार तर आईने किंवा वडिलांनी हा उपाय करायचा आहे. 5 लवंग आणि 5 वेलची घ्यायची आहे तुम्हाला. लवंग अखंड घ्यायची आणि जिला फूल असेल तीच घ्यायची, तुटलेली फुटलेली लवंग घ्यायची नाही, नाहीतर तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. 5 वेलची 5 लवंग घेतल्या, तुम्हाला 2 सुती कापड घ्यायचे आहे किंवा सुती 2 रुमाल घ्या आणि त्यात तुम्हाला ती लवंग आणि ती वेलची ठेवून द्यायची आहे. हातात तुम्हाला दोन्ही पोटल्या घ्यायच्या, म्हणजे त्याच्या तुम्हाला 2 पोटल्या करायच्या. 5 लवंग 5 वेलची घेतल्या, त्याची एक पोटली केली. 5 लवंग 5 वेलची घेतल्या, त्याची दुसरी पोटली करायची. 2 पोटल्या केल्यानंतर एक पोटली घ्यायची आणि तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे. आणि बसल्यानंतर गणपती बाप्पांचा एखादा मंत्र म्हणजे ओम गण गणपते नमः किंवा दुसरा मंत्र येत असेल तो म्हणा, म्हणजे 108 वेळा त्याचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि जप झाल्यानंतर तुम्हाला ती पोटली तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, म्हणजे तुमच्या मुलाला काय काय अडचण येते ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आणि ती पोटली त्यांच्या जो रूम असेल अभ्यासाचा त्या रूमच्या ठिकाणी टेबलावर वगैरे कुठेतरी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. तशीच ती राहू द्यायची, तिला हात लावायचा नाही. आणि दुसरी जी पोटली आहे ती तुम्हाला मुलांना सांगायचं आहे, म्हणजे तुमच्या मुलाला तुम्ही देवासमोर बसवा, धूपदीप लावा आणि त्याच्या उजव्या हातात तुम्हाला ती पोटली द्यायची आहे. ओम सरस्वती नमः, ओम सरस्वती नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. मुलाच्या हातात पोटली द्यायची आणि जप तुम्ही करायचा आहे. त्यानंतर त्या पोटलीला धूपदीप दाखवायचा. जर तुमचे मुलं मोठे असतील म्हणजे ते हे मंत्र जप करू शकतात तर त्यांना सांगा, लहान असतील नसेल जमणार तर तुम्ही हा मंत्र जप करायचा आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि त्यानंतर त्या पोटलीला धूपदीप दाखवायचा आहे आणि ती पोटली तुम्हाला तुमच्या मुलांच्या बॅगेत ठेवायला द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला हे 3 उपाय सांगितले, मला सांगा काय खर्च लागला तुम्हाला, आणि जर तुम्ही हे उपाय केले तर नुकसान काय होणार आहे? काहीच होणार नाही. फक्त आपल्याला असं वाटतं की काय हे वायफळ आहे, असे उपाय तपाय करून काही होतं का? नाही होत. जर विश्वास नसेल ना तर होणारच नाही, विश्वास असेल तर नक्कीच होणार आहे. कारण तुम्ही म्हणजे माझे मी बरेच खाली व्हिडिओ केलेले आहेत, तुम्ही कमेंट बघत चला. म्हणून मी सांगते की जुने व्हिडिओ सुद्धा म्हणजे मी प्लेलिस्ट केलेली आहे, प्लेलिस्ट तुम्ही चेक करा. आपले ज्योतिषीय किंवा vastu shastriy upay आहेत, मी एक प्लेलिस्ट केली आहे, तुम्ही प्लेलिस्ट चेक करा. त्यात तुम्ही बघा बऱ्याच जणांनी कमेंट केले, म्हणजे बऱ्याच जणांना या उपायांचा अनुभव आलेला आहे. मी म्हणजे असा कुठला तरी उपाय उचलला तुम्हाला सांगितला असं होत नाही. आमचे जे ज्योतिषशास्त्र गुरुजी आहेत त्यांच्याकडून मी उपाय घेते आणि मी स्वतः करत असते, मला अनुभव आला त्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करत असते. कारण बघा मी एक स्वामी सेवेकरी आहे, मी जर तुम्हाला काहीतरी चुकीची गोष्ट सांगितली तर त्यानंतर माझ्या आयुष्यात कधीही चांगलं होणार नाही. जसं आपले महाराज आपल्यासोबत म्हणजे आपल्यावर कृपा करत असतात, आपण त्यांची सेवा करतो, आपण स्वामी सेवेकरी आहोत. तसंच जर आपण चुका केल्या तर महाराज आपल्याला शिक्षा सुद्धा करत असतात. जर मी कोणाचं वाईट केलं, कोणाला चुकीचं काहीतरी सांगितलं आणि त्याने चुकीचं केलं, त्याच्या आयुष्यात जर चुकीच्या गोष्टी झाल्या तर महाराज मला कधीही माफ करणार नाही. आणि ही गोष्ट मला करायचीच नाही आहे आणि ही गोष्ट आपल्याला करायचीच नाही. आपल्याला आपण महाराजांचे सेवेकरी आहोत तर आपल्याला कोणाच्या आयुष्यात सुख आणायचं आहे, दुःख आणायचं नाही आहे. म्हणून आपण स्वामी सेवेकरी आहोत तर आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या, वाईट गोष्टी कोणासोबत करायच्या नाही. तर ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याच गोष्टी मी तुम्हाला देत असते. फक्त विश्वासाने करा. विश्वासाने करणार तर नक्की ती गोष्ट तुमच्यासोबत साध्य होणार आहे. तर हे उपाय करा आणि उपाय केल्यानंतर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे दुसऱ्यांना सुद्धा यावर विश्वास होतो. बऱ्याच लोकांना या गोष्टींवर विश्वास नसतो म्हणून मी सांगते तुम्हाला. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.